मिरजेतील प्रभाग क्रमांक 5 मधील राजीव गांधी नगर हा भाग गुंठेवारी आणि मळा भाग असल्यामुळे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अंधार होता, तसेच अनेक सुविधापासून हा भाग वंचित होता. या ठिकाणी महापालिकेच्या वतीने लाईटची सुविधा करावी अशी मागणी अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांची होती. या प्रभागातील माजी नगरसेवक संजय मेंढे आणि बबिता मेंढे यांच्या पाठपुराव्यामुळे संपूर्ण भागात नव्याने LED लाईटची सुविधा करण्यात आली. या कामाचा लोकार्पण नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक संजय मेंढे आणि बबिता मेंढे यांचा सत्कार केला. यावेळी अनेक नागरिकांनी या भागात 30 ते 35 वर्षापासून रस्त्यावर लाईटची सुविधा पाहिली नव्हती, त्यामुळे आजच्या दिवशी रस्त्यावर लाईटमुळे आमचे स्वप्न पूर्ण झाल्याची भावना व्यक्त केली.
राजीव गांधीनगरमध्ये संजय बापू मेंढे हे आमचे नगरसेवक आहेत आणि त्यांनी इथं भरपूर कामं करून दिले आहेत. हे आपलं गटारीचं काम, परत स्ट्रीट लाईट, पिण्याचं पाणी, भरपूर कामं करून दिले आहेत. त्यांचा आम्ही आभार आहे.
जो कार्यक्रम स्ट्रीट लाईटचा झाला, मी लहानपणापासून 1985पासून ह्या रस्त्याला आहे. मी एक रात्री महादेव गावकर आणि सुलतान तमदडे आम्ही तिघंजण राखण्यासाठी शाळू येत असताना ज्या वेळेला घाट रस्त्याला लाईट्स दिसले, ते आमच्या रस्त्याला कधी होईल, ते आज माझं स्वप्न साकार झालं. आणि महादेव गावकरांना माझी ही आदरांजली म्हणतो मी. आणि ह्या भागामध्ये संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांनी लक्ष देऊन गेली 5 वर्षापूर्वी त्यांनी आम्हाला जी जी वचनं दिली ती ती त्यांनी पूर्ण केलेली आहेत. थोडं आमचं थोडं शेपूट राहिले तेही त्यांच्या कानावर घातलेलं आहे, ते सुद्धा होईल. आणि त्याबद्दल काय आम्हाला हे मनामध्ये दुशंका बाळगायची नाही आहे. पाण्याचा प्रश्न तर त्यांनी अगदी हिरोहिरीनं सांगितलं त्या पद्धतीनं करून दाखवला. ड्रेनेज काही भाग केला, काही राहिलेलं आहे ते बी करतील, थोडं राहिलेलं असेल ते. स्ट्रीट लॅम्प आता पूर्ण केलेलं आहे. आणि आत्ता आम्हाला ह्या मार्गानं येण्यासाठी केव्हाही रात्री मध्यानरात्री अनेक साप विंचू भेटायचे, ते आम्हाला आठवण यायची 1985. ते आज माझं स्वप्न साकार झालं. मी माझ्या वतीनं बापूंना आणि बबिताताईंना की माझ्या मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय
राजीव गांधी नगरमध्ये या ठिकाणी गटरीची फार मोठी समस्या होती, त्याचबरोबर रस्त्याची समस्या होती, पिण्याच्या पाण्याचा तर या ठिकाणी पत्ताच नव्हता. पण गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही ज्यावेळेला ह्या मीटिंग घेतली होती त्यावेळेला पिण्याच्या पाण्याचा असेल, गटरीचा असेल, रस्त्याचा असेल आणि सगळ्यात महत्त्वाची होती ती देवाबत्तीची सोय, ही संपूर्ण आम्ही या ठिकाणी आज करून घेतलेली आहे. आज या ठिकाणी राजीव गांधी नगरपासून ते रेल्वेच्या पुलापर्यंतचे स्ट्रीटलाईटची व्यवस्था पोल टाकून वायर ओढून आज संपूर्ण LED बसवून या भागातलं जे काय शेवटचं काम राहिलेलं होतं ते सुद्धा या ठिकाणी आम्ही आज पूर्ण करून घेतलेलं आहे. राजीव गांधी नगरचे सर्व नागरिक या ठिकाणी आम्हाला ज्या पद्धतीनं वचन दिलेलं होतं त्या पद्धतीनं त्यांनी आमच्याबरोबर राहिले आणि आम्ही ज्या पद्धतीनं त्यांना वचन दिलं होतं त्याची आज पूर्तता या ठिकाणी आम्ही संपूर्ण केलेली आहे. त्यामुळं ह्या नागरिक समाधानी असतील असं माझं 100% मान्य मला असं वाटतं आहे. त्याचबरोबर मगाशी आनंदराव आंबीनं सांगितलं की हा 10 फुटाचा रस्ता आहे. सुरुवातीपासूनच 10 फुटाचा हा रस्ता होता, पण बरेच वेळेला आता ह्या ठिकाणी वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ह्या ठिकाणी त्यांची जी मागणी आहे ती रास्त आहे की ह्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी डामेरगेशन होऊन या ठिकाणी दोन्ही बाजूनं साईड पट्ट्या भरून मोठ्या प्रमाणात 20 फुटाचा रस्ता करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आमचे 100% प्रयत्न राहतील आणि भविष्यकाळात हा 20 फुटाचा रस्ता आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत. 2 ते 2.5 किलोमीटरचा हा मार्ग संपूर्ण सगळा अंधारात होता. 2.5 किलोमीटरमध्ये रात्री अपरात्री येताना ह्या सर्व नागरिकांना असेल, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना असेल अथवा महिला वर्गांना असेल, वयोवृद्धांना जाण्यासाठी अजिबातच या ठिकाणी अंधाराचा विषय होता. आज संपूर्ण पोल टाकून या पोलापासून ते राजीव गांधी नगरपर्यंतचा संपूर्ण भाग आज प्रकाशमय आपण या ठिकाणी केलेला आहे.